विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, त्यातल्या छत्तीस मुंबईत आणि यात आमचं ठरलं म्हणत महाविकास आघाडी आता तयारीला लागली आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुका कधीही जाहीर होतील अशी चर्चा आहे. गेल्या पाच वर्षात maharashtraच्या राजकारणात अनेकदा उलथापालथ झाली आहे. त्यात महाविकास आघाडीची सत्ता जाऊन जून दोन हजार बावीस मध्ये भाजपा शिंदे सेनेचं सरकार आलं. नंतरच्या वर्षात अजित पवारांचा गट सत्तेत सहभागी झाला. तीन पक्ष असे एकत्र आल्यानं सत्ता तर मिळाली, पण आता पुन्हा सत्ता मिळवताना नेमके तीन पक्षांचं असं एकत्र येणं अडचणीचं ठरू लागलंय. महायुतीतील नेते महाविकास आघाडीच्या गळाला लागायला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी भाजपा शिंदे गट आणि ajit pawar गटातील आमदार परत आधीच्या गटात किंवा पक्षात जायला इच्छुक असल्याचं म्हटलं जात आहे. आणि असं असताना महाविकास आघाडीचं मुंबईतील जागा वाटप हे जवळपास निश्चित झाल्याचं सांगितलं जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीनं जय्यत तयारीला सुरुवात केली आहे. लोकसभेप्रमाणे विधानसभेत यश मिळवून सत्तापालट करण्याचे मनसुबे हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी रचले आहेत. राज्यातील विधानसभा डिसेंबर महिन्यात होणार असल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळात सुरू आहे आणि यावरून महाविकास आघाडीचे नेते महायुतीवर टीका देखील करतायत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीत जागा वाटपाबाबत जवळपास एकमत झाल्याचं दिसतंय. मुंबईत विधानसभेच्या छत्तीस जागा लढण्याचं सूत्र हे जवळपास निश्चित झाल्याचं मानलं जात आहे. प्रस्तावित फॉर्म्युलामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पंधरा, काँग्रेसला चौदा आणि sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर मित्रपक्षांना सात जागा देण्यात येणार असल्याची चर्चा होतीये. आगामी विधानसभा निवडणुकीत मुंबईतील जागा वाटप हे लोकसभा निवडणुकीच्या निकालांवर आधारित आहे. महाविकास आघाडीनं मुंबईतील लोकसभेच्या सहा पैकी चार जागा जिंकल्यात. काँग्रेस पक्षातील काही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लोकसभा जागांशी संबंधित सहा विधानसभा मतदारसंघांपैकी विजयी पक्ष तीन जागांवर निवडणूक लढवणार आहे. आता उर्वरित तीन जागांबाबत बोलायचं झालं तर त्यांच्या जागा वाटपासाठी हा फॉर्म्युला स्वीकारण्यात आला आहे. यापैकी दोन जागा महाविकास आघाडीतील दुसऱ्या क्रमांकाच्या पक्षाला आणि एक तिसऱ्या मित्रपक्षाला दिली जाईल. लोकसभा निवडणुकीत मुंबईत भाजपनं ज्या जागांवर विजय मिळवलाय तिथं महाविकास आघाडी समान सूत्र स्वीकारणार आहे. दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवणाऱ्या पक्षाला जागांचा मोठा वाटा मिळेल असं म्हटलं जात आहे. तर महाविकास आघाडीतील एका नेत्यानं सांगितलं की लोकसभेच्या जागा आम्ही जिंकल्यात आणि त्यासाठी आम्ही तीन दोन एक असा फॉर्म्युला स्वीकारणार आहे. विजयी पक्षाला तीन किंवा चार जागा मिळतील आणि उर्वरित जागा संख्याबळाच्या आधारे दिल्या जातील. या सूत्राला तीनही पक्षांच्या नेत्यांनी मान्यता दिली आहे असा दावा या मोठ्या नेत्यानं केला आहे. महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गट मुंबईत जास्तीत जास्त जागा लढवणार असल्याची माहिती मिळतेय.
यात आमदारांची संख्या सर्वाधिक असून thackeray गटाचं संघटन हे मुंबईत अधिक मजबूत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या आधारे महाविकास आघाडी मुंबई शहर आणि उपनगरातील छत्तीस विधानसभा जागांपैकी वीस जागांवर पुढे आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजपासोबत युतीत लढलेली, त्यात एकोणीस जागांवर ही निवडणूक लढवलेली आणि चौदा जागा जिंकलेल्या. तर काँग्रेसनं एकोणतीस जागांवर निवडणूक लढवली आणि चार जागा जिंकल्या. तर राष्ट्रवादीनं सहा जागांवर निवडणूक लढवलेली आणि फक्त एका जागेवर विजय मिळवला. मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघात समाजवादी पक्षानं बाजी मारली. समाजवादी पक्षानं महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय. दरम्यान जागा वाटपाची चर्चा योग्य पद्धतीनं व्हावी यासाठी uddhav thackeray यांनी दिल्ली दौराही केला. या दौऱ्यात उद्धव ठाकरेंनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते rahul gandhi आणि इतर काँग्रेस नेत्यांचीही भेट घेतली. जागा वाटपाबाबत चिंता करू नये, विजयाची शक्यता सर्वांना सारखीच आहे असा संदेश महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांचे नेते कार्यकर्त्यांना देत आहेत. आणि त्यामुळं तुम्हाला या जागा वाटपावर आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांवर काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.